तर नमस्कार मंडळी, गावची yatra भाग तीन मध्ये मी एटीएम दादा आज तुम्हाला घेऊन निघालोय गावच्या यात्रेच्या छबिन्यामध्ये व मोड यात्रेतील आपल्या जवळच्या व्यक्तीसोबत घालवलेला तो क्षण व कुस्त्यांचा थरारक असा डाव बघण्यासाठी. तर मित्रांनो, आज तो क्षण आला आहे की तुम्हा आम्हाला खास करून शहरातील लोकांना याची ओढ खूप असते, ती म्हणजे आपल्या गावची yatra. येडोबा देवाची काढलेली कळकाठी ती आज आपण येडोबा मंदिराजवळ सजवायला घेतलेली आहे.
मित्रांनो, आता इथं भर यात्रेची तयारी चाललेली आहे, त्यासाठी काठी ही येडोबाच्या ठिकाणी आणलेली आहे. पाहू शकता येडोबा मंदिर पाठीमागं माझ्या. आता हे नवीन काम चालू आहे येडोबा मंदिराचं आणि बघू शकता आता देवाची काठी सजवायची चाललेली आहे. तर इथं का आणली जाते ही काठी सजवायला?
तेव्हा भाऊ बहिणीला भेटायला जातो इथनं.
हां, इथून इथून गावातनं काठी जाणार आणि ही काठी नवसरी काळुसरीच्या देवळावर जाणार.
हो हो, बहिणीला जाणार भेटायला. हम्म. येडोबा भाऊ बहिणीला भेटायला जातो इथनं.
हम्म. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीने काठी सजवली जाते या ठिकाणी. नमस्कार दादा.
नमस्ते.
अं, तर मी काय म्हणतोय, आपला हे जो येडोबा आहे तर येडोबाविषयी तुम्हाला थोडक्यात अशी मला माहिती सांगा की येडोबा इथं कसा प्रस्थापित झाला किंवा त्याचं येण्याचं कारण वगैरे अशा पद्धतीचं मला थोडक्यात या येडोबाविषयी माहिती सांगा.
हां, या तुम्हाला देवाची माहिती देतो मूर्तीची.
हां.
हे बघा, युद्धावरचा असा त्रिशूल आहे, ढाल आहे, धनुष्य आहे, धनुष्य आहे, पुन्हा ह्या साईडला डमरू आहे, तलवार आहे, इथं काटे आहे.
हां. हम्म. हां. हम्म. हम्म.
असा युद्धावरती आलेला देव आहे.
देव आहे.
या ठिकाणी इथून परत बिब्बी स्थायिक झाला आणि बिब्बी स्थायिक गावी स्थायिक झाल्यानंतर तसाच तो परत सुरुल गावी, सुरुल मार्गे दक्षिणेकडे चालला.
हां. हां.
सुरुलवरून असा द धावडे गावात गेला.
हम्म.
पलीकडे मोरगिरी साईडला धावडे गाव म्हणून आहे, तर तिकडे गेला. तिथून तो किल्ले मोरगिरीवर आला आला काही काळानं, काही दिवसानं.
हम्म.
आणि त्याच्यानंतर तो जागा पारखण्यासाठी नदीच्या पात्रानासावरती गोशटवाडी म्हणून कोयना साईडला गाव, कोयना नदीच्या पात्रातून गोशटवाडी गावी गेला.
कोयना कोयना नदीच्या पात्रानं वर गेलेलं. हम्म. हां.
तिथं त्या ह्या ह्यासारखीच मूर्ती आहे तिथं गोशटवाडी गावामध्ये नदीच्या पात्रामध्ये.
गोशटवाडी, गोशटवाडी देखील. हां. हां.
तिथून तो परत जागा पारखत असताना तो वांजोळी मार्गे कड्याला असं तिथं जानाय मानाय म्हणून मंदिर आहे त्याच्या बहिणींचं, त्या ठिकाणी गेला.
हम्म. हम्म.
आणि त्या ठिकाणी बहिणींशी चर्चा करून काही चर्चा वगैरे झाली असेल, अशी आख्यायिका मांडली जाते.
मानले जाते. हां.
आणि तिथून मग परत तो येराड गावी आला आणि येराड गावी स्थायिक झाला. त्या ठिकाणी आता मग कर्नाटकमधून त्याचे भक्त वगैरे सगळे येत असतात येराडमध्ये आणि मोठी मोठ्या प्रमाणात yatra भरली जाते त्या ठिकाणी चैती पौर्णिमेच्या दरम्यान.
येराडमध्ये. हम्म. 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 म्हणजे अशी आख्यायिका मानली जाते थोडक्यात की तो तिकडनं युद्धाच्याच हेतून इथं आलेला पहिल्यांदा सुरुवातीला.
हां, युद्धाच्या आला उत्तरेकडून
हम्म. आणि असंच तो फिरत फिरत आपला येराडमध्ये स्थित झालेला आहे पूर्णपणे.
स्थिर झालेला आहे.
हम्म.
युद्धाचं काय तर त्याचं युद्ध झाल्यानंतर काय थांबा थांबायचं म्हणून त्या ठिकाणी तो थांबला भक्तांना दर्शन देण्यासाठी.
हम्म. म्हणजे तसा म्हणाय गेलं तर हा अं, येडोबाचा जो पहिला आपल्या बीबी गावात यायचाच मान आहे असं म्हटलं पाहिजे.
हो हो हो, अशी आख्यायिका मांडली जाते.
हम्म. मानले जाते.
बरेच लोक ह्या पद्धत संदर्भात मी विचारलं, त्यांनी मला ही माहिती दिलेली.
माहिती दिलेली. चालते चालते. मग भेटून हां
जसं ह्या प्रकार ह्या ठिकाणी ज्या मूर्ती आहेत, आता ह्या ठिकाणी बघा ही नायकाची मूर्ती असू शकते, ही मे जेजुरी मल्हार हा असं, आणि हा दास दास म्हणून आहे.
हां हम्म. जेजुरी मल्हार. हां बरोबर. हां त्याचे
ही बोंद्रीची जशी जाणं आहे तशीच सेम मूर्ती आहे ही.
हां सेम मूर्ती मूर्ती.
ही जाणाईच आहे. बहिणी बहीण भावंड आता यात्रेला जाणार ती बिब्बीला, त्यावेळेला दोन्ही एकत्र असता असतात ती मूर्ती पाहत पाहता येते.
हां हम्म. हम्म.
ह्या ते होम हवन झालेलं आहे. अशाच मूर्ती येराडमध्ये, हां होम हवन झालं आहे.
ह्याच्यामध्ये होम हवन झालेलं आहे मूर्ती. हा
अशाच मूर्ती येराडमध्ये सुद्धा आहेत आणि गोशडवाडीमध्ये सुद्धा आहेत आणि आपल्या ठिकाणी तिन्ही ठिकाणी पाहिलं तर ह्या सेम मूर्ती आहेत, त्याच्यामध्ये काही बदल नाही.
येरडमध्ये सुद्धा आहे. हां हम्म. हम्म.
ह्या सुद्धा मूर्ती आहेत बघा, ह्या येराडच्या बा देवाच्या उजव्या साईडला आहेत बघा, बाहेरच्या साईडला ग्राउंडमध्ये धावड्यामध्ये सुद्धा ह्या मूर्ती आहेत, बाहेरच्या साईडला मांडल्या जुन्या मूर्ती ह्याच देखील मी पाहिलेल्या आहेत आणि गोशाळवाडीमध्ये पण आहेत अशा प्रकारच्या.
हां ह्या सेम मूर्ती आहेत, जुन्या मूर्ती. हां म्हणजे ही सेम मूर्ती सुरुवातीपासून हे पूर्व पूर्वपाळ पूर्वपार का पाषाणामधली ही मूर्ती आहे मित्रांनो.
होय होय होय.
तर बघू शकता ही कशा पद्धतीची मूर्ती आहे.
पिंडीचं पण घ्या, पिंड पण आहे.
तर मित्रांनो पाहू शकता ही भग्न अवस्थेमध्ये जरा थोडी पिंड आहे बघा, तो आकार तुम्हाला दिसेल बघा थोडक्यात.
ही देवाची काठी आता सजून तयार झालेली आहे आणि ती गावमार्गे गावातूनच भक्तांना दर्शन देत मंदिराकडे जाणार आहे.
पाहू शकता तुम्ही आता गावातून ही देवाची काठी निघून आलेली आहे आणि आता नवसरीच्या मंदिराकडे ही काठी निघालेली आहे बघा. आता अशा पद्धतीने वाटमार्ग करत आपण आता निघालोय. आता समोर पाहू शकता तुम्ही बघा मंदिर आहे तिकडे पुढं. हे बघा बारकी मंडळी सुद्धा आनंदाने या ठिकाणी जमा झालेले आहेत बघा देवाची काठी न्यायसाठी. फायनली मित्रांनो आता आपण गावामधनं येडोबा देवाची काठी घेऊन आता जानवस आहे बघा इथं पिण्या पिण्याच्या पाण्याची विहीर आहे या बाजूला इथं. तर त्या ठिकाणी जानवसाच्या ठिकाणी आता आपण आलेलो आहे. तर बघू शकता माझ्या पाठीमागं देवाची काठी आहे बघा. आता हे दोऱ्या वगैरे सोडायला चालत आहे. या ठिकाणूनच ही काठी आता वर जाणार आहे आपल्या नवसरी काळूसरी मंदिरापाशी. आणि हे पाहू शकता तुम्ही की काठी ठेवण्याची जी पद्धत आहे आता येताना आडवी तिडवी काठी आलेली आहे, पण ठेवताना ही उगवत आणि मावळतच दिशेने ठेवली पाहिजे काठी. बघू शकता.
तर मित्रांनो, येरपळे गावातील ही वाघजाई देवीची काठी आता आपल्या पाठीमागनं आलेली आहे. तर तुम्ही ती बघू शकता, तुम्ही ही पाठीमागनं आलेली काठी वाघजाई देवीची काठी आहे आता ही. तर तिचं हे जानवस या ठिकाणीच खाली आहे. आता इथून ती नवसरी काळोसरीच्या देवीला भेटीला जाणार आहे. तर बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आता आपण बघू शकता ही पाठीमागं आपलं काळुसरी देवीचं मंदिर आहे आणि काळुसरी देवीच्या मंदिराच्या पाठीमागे एक बघा वडाचं झाड आहे. त्या वडाच्या झाडाच्या ठिकाणी काही मानाच्या देव आणि देवी येतात, तर त्यांच्या पालख्या आणि काठ्या आहेत. तर आपण जरा विचारूया यांना. तर नमस्कार मंडळी.
नमस्कार.
तर या ठिकाणी कोणकोणत्या देवाच्या काठ्या येतात?
ही मेंढोशीची एक काठी आहे ज्योतिबा देवाची, आणि एक साखरीची एक काठी आहे.
हां, साखरेची आहे का?
हा, काठी पालखी आहे मेंढोशीची पण, आणि केदारबाची पण काठीन पालखी आहे साखरेची.
हां, साखरेची ती. आणि आंबोण्याची
आंबोण्याची काठी आहे.
काठी आहे का? तर बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी काठ्या उभ्या केलेल्या आहेत आणि या ठिकाणी पालख्या आहेत. तर तीन तीन देवाच्या तीन देवदेवतांच्या या ठिकाणी काठ्या आल्या जातात, बरोबर?
हो
तर ठीक आहे, मग आता ह्या काठ्या परत एकत्र जाऊन तुम्ही तिथं मिळवणार.
हो.
चालते, ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, ज्या वेळेला ही जाण आहे बोंद्रीची, ज्या वेळेला आपल्या जानवसाच्या ठिकाणी येते मंदिराच्या पाठीमागे, त्याच वेळेला नवसरी देवीची काठी या ठिकाणी वर आणली जाते. पाहू शकता ही देवाची काठी आता ही नवसरी देवीची काठी उभी केलेली आहे. नवसरी देवीच्या पाठीमागे आलेलो आहे. तर बोंद्री, केर आणि पिंपळशी या देवाच्या काठ्या आलेल्या आहेत. तर बघू शकता आपण पाठीमागं.
मित्रांनो, येडोबा देवाची काठी आता येडोबा देवाच्या काठीला आई नवसरी काळुसरीची भेट घालून ह्या काठीला उभी केली जाते.
तर मित्रांनो, काठी बांधून झाल्यानंतर बघा आता दुपारात नेली जाते. दुपारीचे मानकरी दुपारात घेण्यासाठी
ही येडोबा देवाची काठी मंदिर परिसरामध्ये उभी करून झाल्यानंतर जानाई, मळाई व तसेच पिंपळोबा देवाची काठी व पालखी आणण्यासाठी आपल्याला जावे लागते.
नवसरी आणि काळोसरी जे आणि बिब्बे गावातील भक्त मंडळी आता जाणायला आणण्यासाठी इकडे आलेले आहेत बघा.
तर मित्रांनो, बोंद्रीची जाणे आल्याशिवाय आपली बीबीची यात्रा भरत नाही, त्यासाठी मीटिंगला बसलेले आहेत की जेणेकरून बोंद्रीची जानाई देवीला आता या ठिकाणी आपल्याला बोलून घ्यायचं आहे. तर यासाठी सर्व बीबी गावातील ग्रामस्थ या ठिकाणी जमलेले आहेत बघा. त्या बाजूलाही बोंद्री गाव, पिंपळोशी आणि केर या ठिकाणी या देवांच्या काट्या येत आहेत इथं. तर या काट्या तुम्ही पाहू शकता मित्रांनो, कशा पद्धतीने सजवायच्या, तसेच दोरी बांधून काट्या उभ्या नाचवत या ठिकाणी नवसरीच्या मंदिर आणि काळोसरीच्या मंदिरात आणणार आहेत. तर विचारण्यासाठी आता आपण या ठिकाणी पुढे निघालेलो आहे बघा. तर जानाईच्या पालखीपाशी आता आपण उभा आहे.
अरे देवाचं हे आहे, त्याला हे लागेल.
मागणार तर इथनं बाहेर न करू
माग म्हणलं ते पुढंच हे करते.
आपण, बाहेर न करू का?
अरे बाहेरनं म्हणजे ह्याची पूजा तर होऊ देल.
चांग बल
नाही मला मला
मळाई केर गावातील मळाई देवीच्या आता आपण पालखीपाशी आहे.
मळाच्या नावानं चांगलं.
जिला कदम आणण्यासारखं मला मोठं करून का करायचं, वाहिले मोठं करून बर.
तर आता आपण पिंपळोशीच्या पिंपळबाबाशी आता आपण देवाच्या पालखीपाशी आहे.
याड झाकून टाकले सगळे.
नाही काय जागते ते कशा तुला त्या मला दिसली होते.
चांग बल. मित्रांनो, या परगावातील देखील मुलांचा उत्साह तुम्ही बघू शकता, कशा पद्धतीने उत्साह आहे या ठिकाणी.
तरुण पिढी देखील कशा पद्धतीने आपला इथे प्रतिसाद दाखवत आहे यात्रेसाठी बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो आता काट्या उभ्या राहिलेल्या आहेत, बघू शकता आता तुम्ही कशा पद्धतीने आता काट्या नाचवल्या जातात आता बघा. तर मित्रांनो या नवसरी काळूसरीच्या यात्रेनिमित्त सर्व भाविक भक्त या ठिकाणी गोळा झालेले आहेत आणि आता ही देवाची काठी इथून आता नवसरी आणि काळूसरीच्या मंदिरामध्ये जाणार आहे. तर पाहू शकता कशा पद्धतीनं चुरशीनं आणि एकदम श्रद्धेनं या ठिकाणी सर्व भक्त जमा होत आहेत.
तर पाहू शकता मित्रांनो, सर्व गावदेवांच्या पालख्या या ठिकाणी मंदिराच्या परिसरामध्ये जमा झालेल्या आहेत आणि ह्या काट्या सर्व आल्यानंतर बांधल्या जातात आणि तिथूनच चौक पूजायला प्रारंभ चालू होतो आणि हा यात्रेचा शुभारंभ देखील चालू होतो व मोड yatra यानंतर ही चालू होती.
नुसता दोन तास झोपून दुसऱ्या दिवशी मुलांना घेऊन यात्रेमध्ये गेलो बघा.
तर मित्रांनो दुसरा दिवस चालू झालेला आहे आणि आता आपण दुसऱ्या दिवसाची मोड yatra जी आहे नवसरी काळूसरीची या ठिकाणी आता आपण आलेलो आहे. तर काळूसरीच्या देवळावर तर प्रथम जाऊया. ही वाघजाई देवीची काठी आहे बघा, ही आडवी आहे ती.
yatra.
चला या, तुझ्या हातात धर असं, तुझ्या हातात धर की. यश बाळा चप्पल या. हे बघा आमचा छोटा चेतन आमचा यशराज. अरे नंदी बाप्पा, ए बाळा इथं पाय कोण पडणार पहिलं? ये इथं पाय पडा पहिलं. हा इकडं असं पडायचं असतं, इकडं हा असं पडायचं असतं. तर मित्रांनो आता आपण नवसरी मंदिरामध्ये आलेलो आहे. तर आई नवसरी, नवसरीच्या नावानं सांग. चला चला आता. तर मित्रांनो पाहू शकता कशा पद्धतीने हा enjoy केला जातोय मुलांचा, बघू शकता तुम्ही पाठीमागं माझ्या.
कितीही केलं तरी आपल्या वडीलधाऱ्या माणसांचा हा साधेपणा, भोळेपणा आपणास दिसून येतो बघा. असा देवाचा गुलाल वडीलधाऱ्या माणसाकडनं लागणं म्हणजे आपलं एक नशीबच म्हणायचं. हे बघा, आईस्क्रीम खाऊन झाल्यानंतर मित्रांनो आता उडण खटोल्याचं आपण तिकीट काढलंय.
मित्रांनो आता enjoy. मित्रांनो या बारक्या पोरांच्या पाळण्यात बसायला लागलाय, पण शेवटी नाद म्हणायचं आणि एक लहानपण जागे झाले असं म्हटलं पाहिजे बघा. आता थोडक्यात रात्री गुलाल गळ्यात जाऊन लय घसा बसलेला आहे बघा.
अहो मला तर वरडा येईना. हे इकडे कर की दादा, इकडे कर की.
यो गुंड्या आपला जोडीदार बघा.
मला तर वरडा येईना झालोय.
पाहू शकता मित्रांनो आता हे माझ्या पाठीमागे बघा पोलीस बसलाय, पोलीस.
तर मित्रांनो, पोरांच्यासाठी आता आपण पाळण्यामध्ये बसलेलो enjoy करण्यासाठी. तर बघू शकता, ही माझी दोन मुलं आहेत. एक माझी लहान मुलगी ही पहिली आणि हे दुसरं पोरग माझं छोटंसं. हाय करा, हाय करा सगळ्यांनी, हाय करा इकडं, हाय करा, हाय. या लहान मुलांचा आनंद पाहू शकता तुम्ही.
मस्तमध्ये हा मुलांचा enjoy झाल्यानंतर त्यांना थोडंसं खायला दिलं आणि नंतर गेलो थेट कुस्त्यांच्या मैदानामध्ये. तर तो पाहू शकता तुम्ही हे कुस्त्यांचं मैदान आता.
पोरगे काय करतो तुफान. आदित्य बाता पुढे, आदित्य हलगीपट्टू याच गावचा आदित्य देसाई हात वरती कर. ज्या पोराने या मैदानासाठी म्हणून म्हणतोय, जिच्या हातात पाळण्याची दोरी तो जगाचा उद्धार करी अशा रणरागिणी आखाड्यावरती लढताय. मैदान मात्र खचाखच वाहणारे आखाड्यावरती आदित्य पाहण्यासाठी तुम्ही चला. पहलवान विजय भाऊ घाडगे, अमित घाडगे, अक्षय घाडगे, महेश पवार देसाई, माजी उपसरपंच, श्रावणी कंस्ट्रक्शन प्रोप्रायटर सुरेश देसाई, बंडा भाऊ, ॲडव्होकेट राजेंद्र देसाई. आणि दुसरे संजना दिसले आणि निकाल, निकालावरती निकाल. संपलेल्या कुस्तीमध्ये एका डावावरती कुस्तीचा निकाल लावून सोनाली मंडलिक महाराष्ट्र केसरी पैलवान विजयी झाली. टाळी वाजून जरा टाळीच्या गजरात स्वागत करा तिचं. हो हलगे सचिन बाबा, मला वाटतं कुस्तीच्या इतिहासात प्रथमच महिला या गावचा अनमोल हिरा आखाड्यावरती आला. आदित्य देव प्रथमेश माने हात वरती कर.
पारंपरिक खेळ मानल्या जाणाऱ्या या कुस्तीमध्ये बिब्बी गावातील कुस्ती मैदानामध्ये एटीएम ब्लॉग या चॅनलतर्फे आपण एक कुस्ती लावण्यात आलेली.
फौजीचा मनोहर फौजींचा चिरंजीव प्रथमेश भाऊ, बरोबर का? आणि या बाजूला काळी लांग परिधान केलेला सुजल का देणगीदारांच्या हस्तेच कुस्ती लागते. प्रथमेश मानेबा हात वरतीकर, गाव अंतवडे. मानाच्या लोकपुरुष भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त शिवसेना शाखा प्रमुख ठाणे यांच्या वतीने कुस्ती लागते. लावून घ्या कुस्ती. अमोल देसाई उपसरपंच दिब्बी व सन्माननीय प्रकाश देसाई सचिव आलेत का? पुत्र याच गावचा भूमिपुत्र. या पोरानं अनेक आपल्या मावळ्यांना घेऊन शाळेमध्ये माती टाकून स्वतः तिथं अनेक छोट्या पलवानांना पैलू पडायचं काम करतोय. आता गणेश देसाई आणि त्याच्यावर लढतोय ते अतुल शिंदे. कुस्ती आखाडा हो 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 गणेश हात वरती कर, गणेश देसाई. हो हलगे सचिन दादा सलते आणि माननीय स्रोत राजू निकम, सोनू निकम. हा पैलवान आत्ता काय बघताय, कपडे काढल्यानंतर बघा, लाल टी शर्ट परिधान केलेला अमित गोरे हात वरती कर, खंडोबाच्या पालीचा पैलवान. आणि त्याच्यासोबत सुजित चव्हाण शिवछत्रपती कुस्ती केंद्र सुपण्याचा. दोघांना अर्ध बघितलं तुम्ही, उघडत झाल्यानंतर तर बाजूला सुंदर कुस्ती करून निकालावरती कुस्तीचा निकाल लावला. गणेश पहलवान विजय झाला. गणेश देसाई, गणेश देसाई हात वरती कर, गणेश देसाई विजय झाला. प्रेक्षणीय कुस्ती करून बाळासाहेब देसाई यांच्या वतीने एकावन्न रुपये, राजेंद्र देसाई शंभर रुपये, सन्मानात शंभर रुपये, हनुमंत देसाई यांच्या वतीने दोनशे रुपये.
तर मित्रांनो, ही बिब्बी गावची यात्रा तुम्हाला कशी वाटली नक्की लाईक व कमेंट करायला विसरू नका. आणि हा, जर समजा तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या एटीएम ब्लॉग या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला एटीएम ब्लॉगचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील.
आणि हा बिब्बी गावच्या यात्रेनिमित्त भरवण्यात आलेल्या बी पी एलमध्ये चक्क वीस टीमांचा सहभाग झालेला. आणि ही अशी भारी डान्सिंग गर्ल बघण्यासाठी बिब्बी गावची यात्रा भाग चार बघायला विसरू नका. धन्यवाद.
Ain't hit yet.